व्हिडिओवर आलेच आहात तर सगळा व्हिडिओ बघितल्याशिवाय थांबायचं नाही मित्रा.
नमस्कार मित्रांनो, Swayamrojgar warta या आपल्या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहोत विदर्भामध्ये आणि विदर्भ म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, इकडं कमी पडणारा पाऊस किंवा कधी कधी अतिवृष्टी यामुळे शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची वेळ येते. परंतु अशा सगळ्या परिस्थितींचा सामना करत आपल्या वरोरा तालुक्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील एका शेतकऱ्यानं भाजीच्या वेगवेगळ्या प्लॉटमधून त्या ठिकाणी आपल्या उत्पन्नाचं साधन त्या ठिकाणी शोधलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, छोटंसं शेळीपालन आणि त्याला लागून छोटंसं गावरान कुक्कुटपालन या शेतकऱ्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी वरोरा तालुक्यामधील सुर्ला गावचे योगेश देसाई माझ्यासोबत आहेत. त्यांनी नेमकं विदर्भातल्या, स्पेशली विदर्भातल्या शेतकऱ्यांसमोर काय आदर्श ठेवलाय हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
आपण जे करताय की आता आम्ही पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ऐकून आहोत की विदर्भामध्ये पाऊस त्या ठिकाणी कमी पडतो आणि त्यातल्या त्यात तुमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ऊन खूप असतं आणि अशा परिस्थितीमध्ये ड्राय एरिया भरपूर दिसतो, पाण्याची कमतरता भासते. मग या परिस्थितीला मात देत तुम्ही जो शेतकऱ्यांसमोर एक छोटा आदर्श तयार केलेला आहे, वेगवेगळे भाज्याचे प्लॉट त्या ठिकाणी केलेले आहेत किंवा छोटंसं शेळीपालन आणि छोटंसं कुक्कुटपालन याच्यामधून तुमची जी आर्थिक उन्नती तुम्ही साधताय ते नेमकं नियोजन कशा प्रकारे करताय किंवा ही कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
नमस्कार, माझं नाव योगेश मनोहर देसाई, राहणार सुर्ला, तहसील वरोरा, जिल्हा चंद्रपूर. तर माझ्याकडे 47 आर शेतजमीन आहे. त्याच्यामध्ये मग भाजीपाला पिकाचं पूर्ण हे ठरवलेलं आहे मी. आता 1.25 एकरमध्ये दुसरं कोणतं पीक घेणार, पराठी, सोयाबीन ते तर काही परवडण्यासारखं नाही आहे.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये आपण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा थोड्याशा शेतीमध्ये, तर मग मी ठरवलं की आता भाजीपाला थोडं ऑर्गॅनिक पद्धतीनं भाजीपाला चालू केला. सोबतच शेतीला जोडधंदा म्हणून मी पोल्ट्री फार्म उभं केलं आणि शेळीपालन पण केलं. त्याच्यातून बऱ्यापैकी उत्पन्नाचं हे मिळालेलं आहे आणि वर्षाला मला जवळपास 8 ते 10 लाख रुपये माझं पूर्ण तीनही याच्यामधून माझं प्रॉफिट आहे.
बरं. अच्छा, शेळीपालन, कुक्कुटपालन आणि भाजीपाला या तिन्ही ह्याच्यामधून तुम्ही 8 ते 10 लाखाचं प्रॉफिट करताय.
खूप आणि भाजीपाला. हां.
मग हे जे खतांचं नियोजन आहे, आता तुम्ही सांगितलं की ऑर्गॅनिक खत वापरताय, तर मग ते खत नेमकं कोणतं असतं?
तर माझं पोल्ट्री फार्म आहे आणि गोट फार्म आहे, त्याच्यातून मला माझं जे खत निघतं ते मी माझ्या शेतीत यूज करतो. त्याच्यामुळं मालाची जी भाजीपाल्याची जी क्वालिटी आहे ते उत्तमरित्या क्वालिटी असल्यामुळं बाजारातसुद्धा मी स्वतः मार्केटिंग करतो.
ते अच्छा,
त्याच्यामुळं चांगला बाजारभाव मिळते आणि बऱ्यापैकी ग्राहक आपले बनलेले आहे. माझ्या म्हणजे पूर्ण अशी वाट पाहत राहते माझी गाडी.
की ऑर्गॅनिक भाजीपाला आम्हाला कधी मिळतो?
हां, ऑर्गॅनिक कधी मिळतो.
अच्छा,
तर बाजाराच्या दिवशी माझा एक बाजार कमीत कमी 10-15 हजार रुपयाचा एक बाजार होते. तसे महिन्यातून
शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे पाही.
माझे 9 बाजार महिन्यातून पडते.
अच्छा,
जवळपास 80,000 रुपये मला एका महिन्याला मिळते भाजीपाल्यामध्ये.
म्हणजे एक शेतकरी आणि त्यातल्या त्यात विदर्भातला शेतकरी साधारण तालुक्याच्या तहसीलदारला जशी पगार पडते त्या पद्धतीनं ते महिन्याचं उत्पादन या व्यवसायामधून घेतात. अनेक जण म्हणतात शेती हा व्यवसाय त्या ठिकाणी फायद्याचा राहिलेला नाहीये, परंतु या देसाई भाऊंनी आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिलेला आहे. फक्त 47 गुंठे म्हणजे 1 एकर 7 गुंठे एवढ्या जमिनीमध्ये 8 ते 10 लाखाचं उत्पादन कशामुळे शक्य झालं, तर त्यांनी जे नियोजन केलेलं आहे ते भाजीपाल्याच्या प्लॉटचं नियोजन आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यासाठी जो लागणारा ऑर्गॅनिक खत आहे, सेंद्रिय खत आहे, तो त्यांना त्यांच्या छोट्याशा शेळीपालनमधून आणि केलेल्या कुक्कुटपालनमधून जो काही खत आहे, त्यांची जी विष्ठा आहे तो खत म्हणून वापरतात आणि त्याच्यामुळे त्यांचा ऑर्गॅनिक भाजीपाला तयार होतो. आणि त्यांनी सांगितलं की माझे गिराईक माझी वाट पाहत बसतात, कारण लोकांना तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लोकांना ऑर्गॅनिकची सवय लावूनच घ्यावी लागेल आणि त्या ठिकाणी त्यांना ते खूप आणि खूप अत्यंत गरजेचं आहे या जमान्यामध्ये टिकण्यासाठी. तर मग आपल्याकडे आता कोणकोणते भाजीपाला पिकतो आपण?
माझ्याकडे वांग्याचं पीक आहे. वांगे, पालक, चवळी भाजी, शेंगा, भेंडी, पत्तागोबी, फुलगोबी असं मी 5-5 आरमध्ये सगळ्या 5-6 व्हेरायट्या मॅनेज करतो त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, 5-5 गुंठ्यामध्ये सगळ्या व्हरायट्या मॅनेज करता.
हां, मॅनेज करतो. आणि 4 आरमध्ये आपलं ते पोल्ट्री फार्म आणि गोट फार्म आहे, ते त्याच्यातूनही बऱ्यापैकी वर्षाचं उत्पन्न मिळते साईड बिझनेस म्हणून ते.
अच्छा, चांगलं आहे,
आणि शेतकऱ्यांना माझं सांगण्याचं हे एकच आहे की नवीन युवा पिढींनी काहीतरी आदर्श घेऊन, माझ्याकडे बरेचसे शेतकरी बघण्यासाठी येतात. आज विदर्भातला 10-10 एकरवाला शेतकरी आत्महत्या करून राहिला, पण आपण 1 एकरामध्ये त्यांना मी सांगतो की अशा पद्धतीने केलं तर आपण बऱ्यापैकी आपलं हे उत्पन्न घेऊ शकतो आणि कुटुंब आपलं चालवू शकतो, आपल्या गावाचं नावसुद्धा त्याच्यातून हे करू, रोशन करू शकतो.
बरोबर. घेऊ रोशन, खरं आहे. अत्यंत महत्त्वाची गोष्ट देसाई भाऊ बोललेले आहेत की 10-10 एकरवाला शेतकरी आज आत्महत्या करतोय. त्याचं एकच कारण आहे की त्या ठिकाणी जो त्यांना मार्ग आहे तो मार्ग किंवा त्यांचं जे नियोजन आहे ते नियोजन त्यांना व्यवस्थित आतापर्यंत भेटलं नाही. माझं या व्हिडिओच्या माध्यमातून या विभागाच्या कृषी विभागाला त्या ठिकाणी आवाहन आहे की अशा शेतकऱ्याची तुम्ही कृषीनिष्ठ पुरस्कारासाठी निवड केली पाहिजे आवर्जून, कारण खूप वाखाणण्याजोगा यांचा हा प्रकल्प आहे आणि विदर्भातल्या सर्वांनी आवर्जून या प्रकल्पाला भेट द्यावी. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला यांचं छोटंसं कुक्कुटपालन, यांचं शेळीपालन आणि यांचा भाजीपाल्याचा प्लॉट हा पण तुम्हाला दाखवणारच आहे, पण व्हिडिओत पाहण्यापेक्षा एकदा आवर्जून बघा, देसाई भाऊंची भेट घ्या आणि त्या ठिकाणी ते नेमकं नियोजन कसं करतायत ते त्यांच्याकडून पहा, कारण शेतकऱ्यांना ते नेहमी मार्गदर्शन करतात असं त्यांनी सांगितलंय आणि तुम्ही पण यांच्या प्लॉटवरती आलात तर ते तुम्हाला पण मार्गदर्शन करतील, कारण 47 गुंठ्यामध्ये, 1 एकर 7 गुंठ्यामध्ये त्या ठिकाणी 8 ते 10 लाखाचं उत्पादन घेणे म्हणजे अत्यंत त्या ठिकाणी उल्लेखनीय आणि अभिमानाची बाब आहे आणि विदर्भातला शेतकरी असल्यामुळं ही तर अत्यंत अभिमानाची गोष्ट.
तर आपण पाहू शकताय व्हिडिओमध्ये शेळीपालन, त्याचबरोबर देसाई भाऊंचं गावरानी कोंबड्यांचं कुक्कुटपालन आणि त्याच्या सोबतीला 47 गुंठ्यामध्ये घेत असलेल्या विविध भाजीपाल्याची पिके ते अतिशय सुंदर नियोजनातून करतात आणि याला शेळ्यांचा आणि कोंबड्यांचा सेंद्रिय खत वापरतात, त्यामुळे खताचे पैसे त्यांचे वाचतात आणि त्यांचं भाजीपाला हा लोक आवर्जून सेंद्रिय म्हणून जास्त किमतीनं विकत घेतात, ही महत्त्वाची गोष्ट आहे.